रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आडवितो चिडवितो मजला देवकीचा ताना, आडवितो चिडवितो मजला देवकीचा ताना, यशोदेचा कान्हा राधेचा दिवाणा. मी गवळण साधी भोळी, तुझा कान्हा करतो टवळी, कसा टकमक पाहून खडीची चोळी, छेड काढतो पदर ओढतो गोकुळचा राणा, देवकीचा ताना यशोदेचा कान्हा राधेचा दिवाणा. जाता मथुरेच्या बाजारी हट्टा करतो हत्तीवरी, असा कसा ग तुझा गोविंद मस्कर करी सिरी दोरी, दया दुधाची आवड त्यासी राधेचा दिवाणा, देवकीचा ताना यशोदेचा कान्हा राधेचा दिवाणा. जाता मथुरेच्या बाजारी त्याची मधुर मुरली वाजे, बाई हरते तन्मन माझे, कान्हाच्या चरणावरती माझेही वैभव सजे, प्रेमळ वाटे मधुर बोली फुलवी अंतकरणा, देवकीचा ताना यशोदेचा कान्हा राधेचा दिवाणा. आडवितो चिडवितो मजला देवकीचा ताना, आडवितो चिडवितो मजला देवकीचा ताना, यशोदेचा कान्हा राधेचा दिवाणा.